आणि मग आता आपल्याला वेळ कमी आहे, दादाची सूचना आलेली आहे, तरी दहा मिनिटं. आणि दशरथ प्रभूचा एक भाव सांगतोय तुम्हाला. श्रावण बाळाची हत्या झालेली आहे, बाण लागलेला आहे श्रावण बाळांना. दशरथ राजा शिकायला गेला. का शिकायला गेला? गुरु स्वप्न पडले दशरथ राजाला आणि त्या स्वप्नामध्ये तीन स्वापदांची हत्या झालेली आहे. आणि मग तो वशिष्ठ ऋषींच्या घरी धावत गेलाय. गुरुवर्या, माझ्या हातून मला स्वप्न पडलंय. अरे काय स्वप्न पडले दशरथा? स्वामी, माझ्या स्वप्नामध्ये तीन स्वापदे मारली अशी मला स्वप्न पडले, मी काय करू? अरे राजा, काय विचार करतो, तू जा आणि दिवसभरातून तीन स्वापदे मारून आण. आणि राजा दशरथ गेलाय शिकारीला, सकाळी गेलाय, संध्याकाळ झाली, रात्र झाली, शिकार भेटत नाही. रात्री झाडावर बसलाय आणि दशरथ राजा कसा होता? शब्दवेधी बाणाचा दशरथ राजा होता. धनुष्याला बाण लावूनच बसलाय. आणि इकडे श्रावण बाळ माझा आईवडिलांना काशी यात्रेला नेण्यासाठी चाललाय आणि आईवडिलांना तहान लागावी म्हणून त्यांची कावड झाडाला अटकावून ठेवावी आणि झाडाला अटकवून ठेवले आणि हा पाणी शोधायला आलाय. आणि त्याच तलावामध्ये जिथे दशरथ राजा बसला होता त्या तलावामध्ये आलाय आणि कमंडलू बोल बुडबुड असा आवाज आला आणि अर्थ अशी हाक आली. काय हाक आली? आई गे अशी हाक आली. आणि त्यावेळेला दशरथ राजा तिथे आलाय. पाहतो तर काय, दशरथ राजा चरकलाय, मनातून चरकलाय, पाहतो तर काय, माझ्या हातून काय झालं काय? आणि त्यावेळेला तो दशरथ राजा त्याला विचारतोय, बाळा तू कोण कुठला, तू इथे काय करतोस? त्यावेळेला श्रावण बाळ बोलते, राजे तुमच्या हातून चुकून बाण लागलाय मला, पण मी आईवडिलांना काशी यात्रेला घेऊन चाललोय, पण त्या आईवडिलांची काशी यात्रा आता मीच आता मा तुमचा बाण मला छातीत लागलाय, मी आता काय करणार, मी आईवडिलांना काशीला नेऊ शकत नाही, तरी पण तुम्ही त्यांना तहान लागले, त्यांना पाणी घेऊन जा. आणि त्यावेळेला एक भाव सांगतोय, शेर आला तो धावून आला काल, विव्हळला श्रावण बाळ. हा आई गे दीर्घ फोडूनी हाक, तो पडला जाऊनी झोक. अर्थ फोडूनी हाक, तो पळला जाऊन झोक. हे राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी, हृदयाचे झाले प्राणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी, त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी, शोकाकुल झाला रुमणी, शोकाकुल झाला रुमणी. तो वदला हा हंत तुझा नाशाला, तो वदला हा हंत तुझा नाशाला, मी पापी कारण बाला. मी हे बाळा, की खरोखर मी पापी आहे रे, मी तुला बाण मारलाय आणि तुला मी बाण मारलाय. आता तुझं जे कर्तव्य होतं आई वडिलांची सेवा करण्याचं, आई वडिलांना काशीला घेऊन जायचं तुझं जे कर्तव्य होतं कर्तव्य होतं ते तुला पार पाडता आलं नाही. आणि मी खरोखर पापी आहे रे बाळा. मग कळवळुनी वास बोले बाळ, कसे तुम्ही साधिली वेळ, मम म्हातारे माय बाप तानेले, तरुणाले असती वसले, कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मल वारी मी आलो या कातारी, ही लगबग भरुनी झारी, तो परत फिरे तो तुमचा शर आला, तो परत फिरे तो तुमचा शर आला. या उरात रुसुनी बसला, या उरात रुसुनी बसला, मी एकुलता पुत्र कसा हा झाला, मजवरचे अवचित आला, त्या वृद्धपणी निज एक आधार, सेवेस आता मुकणार, जा बघतील ते वाट पाखरावानी, या नेऊनी आधी पाणी. बघा प्राण जातोय, श्रावण बालाचा प्राण जातोय आणि तो बालक काय बोलतोय, महाराज तुम्ही त्या आई वडिलांना पाणी नेऊन द्या हो, तुम्ही माझ्या आई वडिलांना आधी पहिला पाणी न्या, माझ्या आई वडील ताणलेले आहेत. आहेत अंग ते दोन्ही दुर्वार्ता फोडून काही, ही विनंती तुमच्या चरणी. महाराज, ही मी काय तुम्हाला सांगते ते तुम्ही माझ्या आई वडिलांना सांगू नका. ही दुःखद वार्ता आहे, माझ्या आई वडिलांना सांगू नका. का जर तुम्ही सांगितलं ते पाणी पिणार नाही. परी झाकुनी सत्य कसे राहील, विधी लेख फोल होईल, विधी लेख फोल होईल. काळीज त्यांचे फाटून शोकावे ते, ते येतील माझ्या मागे.